खंडोबा तालीम मंडळ आयोजित के एम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धेत आज बलाढ्य पाटाकडील तालीम मंडळ आणि सम्राटनगर संघात सामना झाला. अत्यंत कडवी झुंज देत सम्राटनगर संघानं तब्बल तीन गोलची नोंद करत बलाढ्य पाटाकडील संघावर तीन एक अशा गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवला. या प्रभावानं पाटाकडील संघ स्पर्धेबाहेर फेकला गेलाय. दरम्यान युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी Kolhapur च्या विकासासाठी राज्य शासनाकडून तब्बल पंचवीस कोटींचा निधी खेचून आणलाय. कोणतंही पद नसताना पंचवीस वर्षीय कृष्णराज यांनी आणलेल्या निधीबद्दल पंचवीस तारखेचं औचित्य साधून त्यांच्या फॅन्स क्लबकडून मैदानावर त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. Kolhapur आतील खंडोबा तालीम मंडळाच्या वतीनं तसंच युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या पुढाकारातून छत्रपती शाहू स्टेडियमवर के एम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत आज बलाढ्य पाटाकडील तालीम मंडळ आणि सम्राटनगर संघात सामना खेळण्यात आला. तत्पूर्वी या सामन्याचं उद्घाटन युथ आयकॉन कृष्णराज mahadik, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय पठाडे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनिरुद्ध कोल्हापुरे, गजानन तोडकर, उदय भोसले, निरंजन शिंदे, राहुल जानवेकर, डॉक्टर अजिंक्य पत्रावळे, अभिषेक दिघे, विजय रावळ, मोईन मोकाशी, संदीप सासने, सचिन पवार, किसन ठोंबरे यांच्याकडून किक ऑफद्वारे झालं. सामन्याच्या सुरुवातीपासूनच पाटाकडील संघाच्या आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी आक्रमक चाली रचत सम्राटनगरच्या गोल क्षेत्रात धडक मारण्यास सुरुवात केली. सम्राटनगर मंडळाच्या खेळाडूंकडून ही आक्रमणं थोपवण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान सामन्याच्या एकोणीसाव्या मिनिटाला पाटाकडीलच्या ऋषिकेश मेथे पाटीलनं मैदानी गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगरकडून आक्रमक चढाया झाल्या. त्यांच्या लवप्रीत सिंगनं सामन्याच्या अठ्ठावीसाव्या मिनिटाला मैदानी गुण नोंदवत संघाला एक एक अशा बरोबरीत आणून ठेवलं. दरम्यान सम्राटनगरकडून आक्रमण वाढली. पीटीएमच्या गोल क्षेत्रात सम्राटनगरच्या खेळाडूला अवैधरित्या रोखण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पंचांनी सम्राटनगर संघाला फ्री किक दिली. याचा पुरेपूर लाभ उठवत सतपाल सिंग यानं सामन्याच्या बत्तीसाव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला दोन एक अशा आघाडीवर आणून ठेवलं. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्याच्या उद्देशानं पाटाकडीलकडून अनेक आक्रमणं झाली, मात्र गोलरक्षकाच्या कौशल्यामुळे पाटाकडील संघाला उत्तरार्धात गोल नोंदवता आले नाहीत. तसंच सम्राटनगरच्या खेळाडूंनी रचनाबद्ध खेळ करत चेंडू नेहमी पाटाकडीलच्या गोल क्षेत्रात राहील याची दक्षता घेतली. दरम्यान सामन्याच्या बावन्नाव्या मिनिटाला सम्राटनगरकडून नितीन पवारनं गोल नोंदवत संघाला तीन एक अशा भक्कम आघाडीत आणून ठेवलं. सामना संपेपर्यंत पाटाकडील संघ या गोलची परतफेड करणार अशी प्रेक्षकांना अपेक्षा होती, मात्र या सामन्यात पाटाकडीलच्या खेळाडूंच्या चढायांना यश आलं नाही.
परिणामी त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. मध्यंतराला लकी तिकीट विनर अलका पाटील आणि कार्यकर्त्या दोन महिलांना युथ आयकॉन कृष्णराज mahadik, श्रीनिधी पाटील, स्वयंभू आयवळे यांच्याकडून दोन पैठणी साड्या भेट देण्यात आल्या. तसंच प्रकाश लोकरे यांना the fashion स्टुडिओच्या वतीनं दोन हजार रुपयांचं गिफ्ट हॅम्पर मान्यवरांच्या हस्ते भेट देण्यात आलं. यावेळी ओम वेतनेकर, सुरेश लोकरे, पार्थ शिंदे, श्रीनिधी पाटील, समीर कांबळे, चेतन मोरे, मोहसिन मुल्लाणी, प्रथमेश पाटील, शुभम कापसे, अभिजित सपाटे, विवेक रसाळ उपस्थित होते. या सामन्यात लढवय्या खेळाडूचा बहुमान पीटीएमच्या ओंकार मोरेला तर सामनावीरचा बहुमान सम्राटनगरचा लवप्रीत सिंग याला युथ आयकॉन कृष्णराज mahadik, ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे, विजय mahadik यांच्या हस्ते देण्यात आला. दरम्यान युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी Kolhapur च्या विकासासाठी राज्य शासनाकडून तब्बल पंचवीस कोटींचा निधी खेचून आणलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निधी मंजूर केलाय. कोणतंही पद नसताना पंचवीस वर्षीय कृष्णराज यांनी आणलेल्या निधीबद्दल पंचवीस तारखेचं औचित्य साधून त्यांच्या फॅन्स क्लबकडून मैदानावर भव्य सत्कार करण्यात आला. या संपूर्ण सामन्याचं विजय साळुंखे यांनी निवेदन केलं.